काल काय सरांनी अळूची पानं आणले आणि मला म्हटले, शुभांगी आज भजीच कर बरं का. आणि भजे म्हटल्यावर काय विषयच नसतो, भजे तर सर्वांचे फेवरेट. मग काय अळूची पानं घेतली, व्यवस्थित वॉश केली आणि कट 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 केली, ती पण कैचीने. आहे ना इझी ट्रिक. मग या अळूच्या पानामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा, तो पण उभा चिरलेला, तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. यामध्येच आपल्याला टाकायचे आहे अद्रक लसणाची पेस्ट, यामध्ये तुम्ही मिरचीसुद्धा टाकू शकता. आणि यामध्ये टाकायचे आहे आता आपल्याला मसाले. सर्वात अगोदर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे भरपूर सारी कोथिंबीर, धनिया पावडर, हळद, तिखट आणि जिरे पावडर. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. यामध्येच आपल्याला ॲड करायचं आहे बेसन आणि राईस पावडर किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि सर्व इंग्रेडियंट आता आपल्याला एकत्र करायचे आहे. यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा, परफेक्ट बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण भजे करून घेऊया. लोखंडीच्या कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये भजे सोडायचे आहे. बऱ्याच जणांना भजे हाताने करायची सवय नसते, त्यामुळे तरी हे बॅटर चमच्याने जरी सोडले तरी चालते. ही भजी तळायला काहीच वेळ लागत नाही, त्यामुळे ब्राऊन कलर आला की लगेचच ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने हे तळून घ्यायचे आहे आणि आपली भजी लगेच रेडी होते. तर आहे ना सोपी रेसिपी. तर अशाच रेसिपी बघण्यासाठी Shubh Uursal चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.